याच्यामध्ये पाच प्रकार आहेत: वमन, विरेचन, बस्ती, नस्य आणि रक्तमोक्षण तेव्हा अग्निविद्ध कर्म. आता आपण एक एक प्रकाराचं थोडक्यात एक्सप्लेनेशन बघूया. समजा आता वमन नावाचं पंचकर्म आहे, ते आपण कशामध्ये करणार? अस्थमा नावाच्या आजारामध्ये. त्याच्यातला दोष आहे कफ, त्याच्यातला टार्गेट ऑर्गन आहे लंग्स आणि त्याच्यातला मेन ऑर्गन आहे स्टमक. आता आपण विरेचन बघूया. विरेचन आपण कशामध्ये करणार? कावीळ किंवा जॉन्डिस या आजारामध्ये. त्याच्यामध्ये दोष आहे पित्त, त्याच्यातला टार्गेट ऑर्गन आहे लिव्हर आणि त्याच्यातला मेन ऑर्गन आहे स्मॉल इंटेस्टाईन किंवा छोटा आतडं, जे बेंबीच्या इकडे असतं. पुढचं पंचकर्म आहे बस्ती. आता हे आपण कशामध्ये करणार? तर जॉईंट पेन, सांधेदुखी, कंबरदुखी किंवा कोणत्याही प्रकारचं पेन असेल त्याच्यामध्ये आपण बस्ती करतो. त्याच्यामध्ये दोष असतो वात, त्याचा टार्गेट ऑर्गन असतं जो कोणता सांधा दुखतोय, जे पेन ज्या ठिकाणी होतोय तो पार्ट, आणि मेन ऑर्गन आहे लार्ज इंटेस्टाईन म्हणजे कोलन. त्याच्यानंतर आहे पंचकर्म म्हणजे नस्य. या नस्यमध्ये आपण आजार बघूया, सायनोसायटिस किंवा ॲलर्जिक रायनायटिस किंवा वातावरण बदलण्यामुळे होणारी सर्दी. याच्यामध्ये दोष असतं कफ, त्याचं मेन ऑर्गन आहे स्टमक, टार्गेट ऑर्गन आहे नेझल ट्रॅक्ट किंवा कान, नाक, घसा अशा कोणत्याही ठिकाणी कफ साचत असेल तर तिकडे आपण नस्य नावाचं पंचकर्म करतो. पुढचं पंचकर्म आहे अग्नी किंवा विद्धकर्म किंवा दोन्ही गोष्ट. तर आता हे आपण कशा कधी करतो की जेव्हा एखाद्या सांध्याच्या ठिकाणी वेदना असते, तिथे दोष कोणता असतो? वात. तिकडे टार्गेट ऑर्गन कोणतं की ज्या ठिकाणी पेन होत असतं आणि तिकडे आपण पंच मेन ऑर्गन कोणतं तर लार्ज इंटेस्टाईन. म्हणजे जर बस्ती नावाच्या पंचकर्मासोबत जर अग्निकर्म विद्धकर्म केलं तर कोणतीही वेदना त्वरित कमी होते, तीन ते पाच मिनिटात कमी होते. पुढचं एक पंचकर्म बघूया की रक्तमोक्षण, विद्धकर्माचाच एक पार्ट आहे. तर रक्तमोक्ष मोक्षण कशामध्ये करतो? तर सोरियासिस नावाच्या आजारामध्ये किंवा त्वचा रिलेटेड, ब्लड रिलेटेड कोणतेही आजार असतील त्यामध्ये आपण रक्तमोक्षण करतो. म्हणजे शरीरातल्या नसांद्वारे आपण पन्नास ते शंभर एम एल रक्त काढतो. तर याच्यामध्ये सोरियासिस नावाचा आजार आहे, त्याच्यामध्ये दोष आहे पित्त, त्याच्यामध्ये टार्गेट ऑर्गन आहे रक्तवाहिन्या किंवा त्वचा, हे टार्गेट ऑर्गन आहे आणि त्याच्यातलं मेन ऑर्गन आहे लिव्हर किंवा पूर्ण कार्डिओव्हॅस्क्युलर सिस्टीम, कारण कार्डिओव्हॅस्क्युलर सिस्टीमद्वारे रक्ताचं वहन होतं आणि लिव्हरद्वारे रक्ताचं शोधन होतं किंवा लिव्हरद्वारे रक्तामधले दोष बाहेर काढले जातात. अशा प्रकारे हे पाच पंचकर्माचे प्रकार आहेत. आता महत्वाचा भाग, मग डॉक्टर आपण प्रश्न असा येतो की एवढ्या आपण अवयव आणि त्यांची माहिती का घेतली? कारण कोणत्याही आजारामध्ये याच अवयवाच्या अनुषंगाने कोणत्याही व्याधीमध्ये लक्षणे निर्माण होतात आणि ही लक्षणं कोणत्या अवयवाशी निगडीत आहेत हे जर आपल्याला कळलं तर त्याद्वारे आपण पंचकर्म करतो आणि त्या एखाद्या अवयवामध्ये जे दोष किंवा टॉक्झिन्स आहेत ते आपण पंचकर्माद्वारे बाहेर काढले जातात, जेणेकरून त्या अवयवाला निरोगी स्थिती येते आणि त्याच्यामध्ये होणारे जे रिकरन्स आहे ते आपण टाळतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट.